नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चिकन खिमा समोसा. खूप चटपटीत अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन खिमा घेतला आहे. बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण मिरची पेस्ट, पाव कप वाफवलेले मटार, बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक मोठा चमचा काजू तुकडे, कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस, समोसा पट्टी घेतली आहे. पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. त्यामध्ये मी बारीक चिरलेली मिरची आणि कांदा परतवून घेणार आहे. आता त्यामध्ये मी आलं लसूण मिरची पेस्ट टाकून चांगलं ढवळून घेणार आहे. त्यानंतर चिकन खिमा टाकून चांगलं परतवून घेऊया. आता आपण यामध्ये हळद, धणे जिरे पावडर, गरम मसाला, तिखट मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर टाकून ढवळून घेऊया. हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून चांगलं परतवून घेऊन एक वाफ काढून घ्यायची आहे. आपल्याला चिकन खिमा पाणी न घालता वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये मटार आणि काजूचे तुकडे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. वरून लिंबाचा रस आणि कोथिंबीर टाकूया. चिकन खिमा इथे तयार झाला आहे. पेस्ट तयार करण्यासाठी दोन चमचे मैदा पाण्यात मिक्स करून घेतला आहे. इतकी पातळ आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. समोसा पट्टी आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायची आहे. त्यामध्ये खिमा भरून बंद करायची आहे आणि पेस्ट लावून चिकटवून घ्यायची आहे. हे समोसे तुम्ही पुदिना चटणी किंवा सॉस बरोबरही खाऊ शकता. पद्धतीने आपल्याला सगळे समोसे बनवून घ्यायचे आहेत. आपले सगळे समोसे बनवून इथे तयार झाले आहेत. आपल्याला ते मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. इथे खाण्यासाठी समोसे तयार झाले आहेत. नक्की करून पहा ही रेसिपी आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe my channel and click the bell icon. Thank you.